काल पासून मी आपल्या प्रसार माध्यमातून बघत आहे, शिवसेनेला बदलापूर शहरामध्ये शिंदे गटाला धक्का. पण तुम्हाला सांगू इच्छितो, वामन म्हात्रे धक्का देणारा माणूस आहे. आम्हाला कोणी या बदलापूर शहरामध्ये धक्का देऊ शकत नाही, हे पहिल्यांदा तुम्हाला सर्व प्रसार माध्यमांना सांगू इच्छितो. वामन म्हात्रे धक्के धक्के देऊनच नगराध्यक्ष झालेला आहे, चोरून नगराध्यक्ष झालेलो नाहीये. तर धक्का कसा द्यायचा ही माझी कला आहे आणि मला वाटतं त्या कलेने तुम्ही बघत असाल आठ दहा दिवसापासून धक्के पे धक्का आम्ही समोरच्या आमचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांना आम्ही देत आहोत आणि अजून भरपूर देणार आहे. आणि त्यांना समजेल शिंदे गटाला धक्का दिला की आमच्यावर तुम्ही प्रसार माध्यमातून सांगता त्यांना आम्ही धक्का दिला, याचा अनालिसिस तुम्हीच पत्रकार करा अशी पत्रकारांना मुकुंद मी विनंती करतो.
दादा, आज या ठिकाणी भाजपचे मितेश धुळे यांनी प्रवेश केलेला आहे तुमच्या उपस्थितीमध्ये. काय सांगाल, धुळ्यात युवकांना कसं प्रोत्साहन द्याल?
आज मितेशजी धुळे असो, सचिन घोरपडे यांचे, या दोघांचे पण जे पण मित्र परिवार किंवा त्यांच्या दोघांच्या जे गावातली सर्व तरुणांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, हे नेहमी जरी वेगवेगळ्या पक्षात काम करत होते पण माझे आणि त्यांचे एक कौटुंबिक संबंध होते. रोहनजी पाटील नेहमी त्यांच्या सतत पाठीमागे असायचा आणि आयुष्यामध्ये त्यांना कुठचीही अडचण असली तरी आम्ही मदत करायचो. जरी त्यांचे विचार वेगळे होते पण ते मनाने आमच्याकडे होते आणि नक्कीच आज त्यांनी या बदलापूरच्या जनतेला दाखवून दिले शिवसेनेमध्ये प्रवेश करून की आम्ही वामन म्हात्रे आणि शिवसेनेच्या खंबीरपणे पाठीशी आहोत. नक्कीच या बदलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त शिवसेनेचे कसे नगरसेवक निवडून येते येणार आहेत हा शब्द त्यांनी मला दिलेला आणि स्वतः सचिन घोरपडे हे उमेदवार आहेत आणि सावे मॅडम आमच्या त्या ठिकाणच्या उमेदवार आहेत. नक्कीच त्यांना सुद्धा मितेशजी धुळे हे निवडून येतील आणि त्यांचा जो प्रभाग आहे तो तर तुम्हाला माहिती आहे, धुळे परिवाराची परंपरा तिथे आणि नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा दोन्ही शिवसेनेचे नगरसेवक निवडून येणार.
राष्ट्रवादी आणि भाजप युती झाल्यानंतर शिंदे सेनेला धक्का असा तुम्ही तुमच्या भाषणात सांगितलं बोलताना, काय नेमकं कुठला धक्का कसा?
अजय जोशी नाशिकवरनं या बदलापूर शहरामध्ये राहायला आलेले आहेत. तुम्हाला दहा वर्षामध्ये सर्व अनुभव चांगला असेल बदलापूरचं, मला वाटतं चांगला अभ्यास तुम्ही केलेला आहे. तुम्ही बेलवली पासून ते जुईली पर्यंत तुम्ही अभ्यास करा की राष्ट्रवादीचे उमेदवार किती या बदलापूर शहरामध्ये उभे राहू शकले असते, भाजपाचे किती उमेदवार या बदलापूर शहरामध्ये उभे राहू शकले असते. तुला माहिती आहे चांगलं की त्यांच्यावर आमच्या समोर उमेदवारच उभे करण्यासाठी नाही, म्हणून त्यांनी ही युती केलेली आहे. मी स्वतः त्या युतीला शुभेच्छा दिलेल्या आहेत, कारण ते सुद्धा आमच्या मित्र परिवारातले आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची एकोणपन्नासच्या एकोणपन्नास कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्हाला स्वतंत्र लढायचे. महाराष्ट्राचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जो काही निर्णय घेत तो आम्हाला मान्यच आहे, पण आमची भावना होती ती भावना पूर्ण करण्याचं काम मला वाटतं त्यांनी स्वतःची आम्हाला विचारात न घेता युती डिक्लेअर केली, म्हणून मी त्यांचं स्वागत केलेलं आहे की आमच्या या तरुणांना या युतीमुळं काही वेळेस संधी भेटत नव्हती, ती आता त्यांना निवडून येण्याची संधी भेटणार आहे. आणि नक्कीच तुम्ही सर्व प्रसार माध्यम सांगितले, कोण किसी को धक्का देता है, हे ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशी कोणी कोणाला धक्का दिला हे तुम्हाला समजेल.
दादा, गटनेत्यांनी सांगितलं की शिवसेना नगराध्यक्ष जो आहे त्याला आठ दिवस वेळ लागेल. कोण असू शकतो संभाव्य नगराध्यक्ष?
सोबत आज पक्षप्रवेश केलाय, पुढची रणनीती कशी असणार आहे आणि एकंदरीत काय सांगाल, एक चांगला होल्ड आहे आपल्याकडे तरुणांचा, कसा फायदा पक्षाला होणार आहे?
अ, नक्कीच, अ, म्हणजे वामन काकांच्या नेतृत्वाखाली आणि रोहन दादा माझा मोठा बंधू त्यांच्या दोघांच्या नेतृत्वाखाली मी त्यांना शब्द दिलाय, जास्त काही बोलणार नाही, फक्त काम करून दाखवीन आणि रिझल्टला तुम्हाला समजेलच की आम्ही कसा भगवा आमचा शिवसेनेचा फडकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, प्रभाग क्रमांक चौदा मधून संभाव्य उमेदवार म्हणून वामन म्हात्रे यांनी तुम्हाला घोषित केलेला आहे. कशा प्रकारे काम सुरू असणार?
वामनदादांनी मला बोलून घेतलं, मला माझ्यावरती शिवसेनेचं पदार्पण करून त्यांनी मला आश्वासन दिलं. चौदा प्रभाग क्रमांक चौदा मधून मला निवडण्याची संधी दिली, त्याचं मी नक्कीच सोनं करेन, मी प्रयत्न करेन.
मिनल ताईंना या ठिकाणी उमेदवारी, संभाव्य उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे पूर्वी काम सुरूच आहे, पण अजून कशा प्रकारे तयारी असणार?
तयारी तर आहे आणि सोबत आता वामनदादांनी एवढा आम्हाला हमखा उमेदवार दिलेला आहे, त्याच्यामुळे आता मनोबल वाढलेलं आहे आणि प्रभागात खरोखर चांगलं वातावरण आहे. एक अ, सुसंस्कृत उमेदवार वामनदादांनी अ, मिनल सावेच्या रूपाने अ, दिलेला आहे आणि एवढे वर्ष माझ्या वडिलांपासून बदलापूरमध्ये जे आम्ही सामाजिक कार्य करतोय त्याचं स्वप्न पूर्ण करायची संधी वामनदादांनी दिलेली आहे. त्यांचं स्वप्न, त्यांनी दिलेली संधीचं सोनं करू आणि सोबत आता सचिन जे आहेतच, त्याच्यामुळे एक आत्मविश्वास वाढलेला आहे आणि भ- भविष्यात एक या निवडणुकीला ज्या पद्धतीने आम्ही काम करू, रिझल्ट तुमच्या समोर येईलच.
धन्यवाद सर. एकंदरीतच पाहू शकतो की कुठेतरी शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते आता, शेकडो युवा जे आहेत ते आता शिवसेनेला पसंती देत आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते कुठेतरी शिवसेना आणखीन मजबूत होताना पाहायला मिळते. अ, या या संदर्भातला अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू, परंतु पुन्हा एकदा पाहू शकतो की कोण कोणाला धक्का देतोय हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ, असा इशारा जो आहे तो शिवसेनातर्फे जो आहे तो देण्यात येतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये संभाव्य नगराध्यक्ष जे आहेत त्या कोण असतील हे देखील आम्ही आठ दिवसामध्ये डिक्लेअर करू, असे मत जे आहे ते शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिलेलं आहे.